नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 71, 11 मार्च. पीठाधीश. 11 मार्च 1938ला अवघ्या 20 वर्षाच्या मुलावर एका मोठ्या पीठाची, तीर्थाची जबाबदारी सोपवण्यात आली. परंपरेनुसार दत्तावतार असणाऱ्या स्वामी समर्थ श्री क्षेत्र अक्कलकोट ह्या मठाची ही धुरा होती. त्यांनी विधिवत स्वामींनी आपले सर्व अधिकार, गादी बाळप्पा महाराजांना सुपूर्त केली. तीच त्यांनी आपला नेमका शिष्य हुडकून हेरून गंगाधर महाराजांना सुपूर्त केली आणि तीच गादी कोणाला द्यावी ह्या विवंचनेत गंगाधर महाराज होते. त्यांच्या इष्टदेवतांनी छोट्या गजाननाकडे निर्देश केला. वास्तविक तो त्यांचा नातूही लागत होता, त्यांच्या पुतणी सोनाचा, योगिनी सोनाचा मुलगा होता. आणि त्या म्हणजे सोनामातांच्या कार्यसमाप्तीनंतर तिच्या दोन्ही मुलांना त्यांनी आपल्याजवळ आणलं होतं. आपल्या भावाने केलेलं अनुष्ठान, त्याच्यानंतर गायत्री देवीने दिलेला त्यांना विश्वास की मी तुझ्या कुळात येईन असा जो अभिवचन, आणि त्या पाठोपाठ गायत्री देवीचं आगमन आणि तिचा हा दिव्य बालक, त्याचे लहानपणीचे सगळे अनुभव, दिव्य अग्नीचं दर्शन, हे सगळं सगळं माहीत असूनसुद्धा त्यांना ह्या मुलाकडं निर्देश झाल्यावर वाटायचं की ह्या एवढ्याशा छोट्याशा 15-20 वर्षाच्या मुलाला गादीवर कसं बसवायचं. हा म्हणजे जरी सारखा सारखा फिरून फिरून त्यांच्याकडं बोट येत होतं तरीसुद्धा त्यांनी ते डावलत होते, लक्ष देत नव्हते. पण मग ज्यावेळेस ईश्वरी संकेताने वारंवार हाच संकेत आला त्यावेळेस मात्र ते म्हणाले की आता गजानन महाराज, गजाननाला विचारायला हवं की तू हे पद स्वीकारशील का. मग त्यांचा मित्र शाबादे यांच्याकडून ते काम करवून घेतलं आणि अखेर फाल्गुन शुद्ध दशमी 11 मार्च 1938ला विधिवत दीक्षा देऊन हा समारंभपूर्वक त्यांना त्या पदावर बसवलं गेलं. जसं स्वामींनी दिलं, छाटी, दंड, कमंडलू, रुद्राक्ष, स्वामी समर्थ लिहिलेली अंगठी अशा सर्व वस्तू त्यांना प्रदान करण्यात आल्या. ही दत्तावताराची गादी कल्की अवताराकडे आली. कलंक दूर करण्यासाठी झालेला हा अवतार. अन्न, पाणी, हवा सर्वच आज प्रदूषित आहे. त्यावर तोडगा काढायसाठी युगधर्म स्थापना होणं गरजेचं होतं आणि आपल्या म्हणजे प्रचंड साधना करून स्वसामर्थ्याने स्वतःचा अधिकार त्यांनी सिद्ध केला. पीठाधीश झाल्यावर गंगाधर महाराजांनीच गजानन महाराज अशी हाका मारली आणि त्यांनी त्यांना नमस्कार केला. गंगाधर महाराजांनी लवकरच संन्यास घेतला आणि स्वतः दयानंद स्वामी म्हणून नाव धारण केलं. लवकरच ते समाधीस्थही झाले. पण इकडं ह्या गजाननास ह्यापूर्वीच एका विदेही शक्तीने कृष्ण शक्तिमंत्र दिलेला होता. त्यासाठीच ते ह्या दीक्षेला थोड्या आढेवेढे घेत होते. पण प्रत्येक गोष्ट ईश्वरी संकेतानुसार चाललेली असल्यामुळे योग्य वेळी अनाहूत क्षणी ते ह्या प्रस्तावाला होकार देतात आणि आपली प्रचंड साधना करून दोन्ही मंत्र त्यांनी सिद्ध केलेले आहेत. वेळोवेळी म्हणजे ज्या त्या विदेही शक्तीने दिलेला मंत्रही सिद्ध केला, गंगाधर महाराजांनी दिलेला मंत्रही सिद्ध केला आणि असे स्वतःचे सामर्थ्य प्रकट केले आणि त्यामुळंच नेमक्या वैदिक धर्माच्या पुनर्स्थापनेचं काम त्यांच्याकडनं झालं. एका नेमक्या क्षणी त्यांना 25 डिसेंबरला एका ज्ञात झालं की जे बुद्धावतारात अर्धवट राहिलेलं काम आहे ते पूर्ण करायसाठी जो राम झाला आहे, जो कृष्ण झाला आहे, जो बुद्ध झाला आहे, तोच सांप्रत देही आलेला आहे. हे ज्या क्षणी त्यांना ज्ञात झालं त्या क्षणी त्यांनी भराभर कामं करायला सुरुवात केली, मनाशी आखणी केली, त्यानुसार एक एक संदेश ते तयार केले. आपले जे भक्त होते ते त्यांना देशविदेशात पाठवलं, कोणाला देशांतर्गत पाठवलं आणि अतिशय नेमकेपणाने धर्मसंस्थापनाचे, युगधर्म संस्थापनाचे पुनर्निर्मितीचे काम चोख केले आणि 70-75 देशात आज तो युगधर्म स्थापन झाला आहे. हे खूप मोठं काम त्यांच्या ह्याला मूर्तरूप आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. युगधर्म स्थापक श्री गजानन महाराज यांचा त्यानिमित्ताने आपण जय जयकार करू. जय युगधर्म संस्थापक, सत्य सनातन धर्माचा विजय असो. युगधर्म संस्थापक परमसद्गुरू श्री गजानन महाराजांचा विजय असो. धन्यवाद.